Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामी महाराजांचा वार, त्यामुळे गुरुवार प्रत्येकासाठीच विशेष मानला जातो. गुरुवारच्या दिवशी आपण काही ठराविक विशेष सेवा देखील करत असतो. आता स्वामींची सेवा करण्यासाठी खास गुरुवारचीच वाट बघावी लागत नाही. दररोज जरी आपण स्वामींची थोडी का होईना सेवा केली, स्वामींचं नामस्मरण केलं, एक माळ का होईना आपण जर जपली तर निश्चितच स्वामी महाराज आपल्याला आयुष्यभर जपत असतात. आणि हा अनुभव अनेक स्वामी भक्तांचा आहे. तुमचाही असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील शेवटपर्यंत ऐका. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी करण्यात येणारा अतिशय छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फार काही लागणार नाही. अगदी 5 ते 10 रुपयामध्ये होणारा तुमचा हा उपाय आहे, पण अतिशय प्रभावी आहे. फक्त उपाय करताना सगळ्यात महत्त्वाच्या लागणाऱ्या ज्या प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत त्या म्हणजे एक तर विश्वास आणि दुसरं म्हणजे संयम. बघा, कुठलीही गोष्ट जोपर्यंत आपण विश्वासाने करत नाही तोपर्यंत त्याची प्रचिती आपल्याला येऊच शकत नाही. हे जग विश्वासावर चालतं असं म्हटलं जातं. आपण स्वामींसमोर हात जोडून उभे असतो, पण जर आपल्यावर त्यांचा विश्वास नसेल, आपला विश्वास डगमगत असेल तर आपल्याला कितीही प्रचिती आल्या ना तरीही आपल्याला स्वामींची लीला कळणारच नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर स्वामी महाराजांवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा की ते आपल्याला सांभाळणार आहे. आणि जेव्हा आपण असं म्हणणार आहोत तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये विविध प्रकारचे सकारात्मक असे बदल देखील घडून येणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम. बघा, प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते आणि ती वेळ आल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही. पण जर आपण स्वामींवर श्रद्धा ठेवत असू, विश्वास ठेवत असू तर निश्चितच वेळे अगोदर देखील आपल्याला काही गोष्टी मिळतात. पण ती वेळ येण्यासाठी देखील आपल्याकडे संयम असायला हवा. बऱ्याचदा आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो, एखादी सेवा हाती घेतो आणि आज सेवा सुरू केली की लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्याला काहीतरी चमत्कार घडणं अपेक्षित असतं, पण असं कधीच होत नाही. कारण आता आपल्याला सेवेत यायला जर इतकी वर्ष लागलेली आहे, आपण इतके वर्ष घालवलेले आहे, तर मग ती सेवा जेव्हा आपण हाती घेतो तेव्हा ती सेवा समजून घ्यायला किंवा आपलं मन त्या ठिकाणी लागायला थोडाफार तर वेळ जाणारच आहे. कारण जेव्हा आपण एखादी नवीन सेवा सुरू करतो तेव्हा त्यात काय दिलेलं आहे हे समजून घेण्यातच फार दिवस निघून जातात. त्यामध्ये आपला कधी कधी आळस आडवा येतो किंवा आपण कधी कधी कंटाळा करतो किंवा आपण फक्त बोटं फिरवतो पण आपल्या डोक्यात असंख्य प्रकारचे विचार चालू असतात. आणि मग जर आपण फक्त बोटं फिरवत असू, आपल्याला त्या सेवेमध्ये जर आपलं लक्षच नसेल तर मग त्या सेवेचं फळ तरी आपल्याला कसं काय मिळणार ना. म्हणून पहिले आपण त्या सेवेसाठी पात्र आहोत का हे बघायचं आहे, पात्र होण्यासाठी मेहनत घ्यायची आहे. त्यामुळे सुरुवातीचा जो कालावधी असतो तो आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे आणि विश्वासासाठी द्यायचा आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर उपाय कसा करायचा आहे हे देखील आपण जाणून घेऊया. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे, पण हा उपाय कशासाठी करायचा तर बघा, व्यवसाय वृद्धीसाठी, नोकरी असेल तर नोकरीमध्ये बढती होण्यासाठी, किंवा तुम्हाला एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, अर्थात एखादी जी काही तुमची इच्छा असणार आहे त्यासाठी तुमचे स्वतःचे प्रयत्न देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर ती नोकरी शोधणं तुमच्या हातात आहे. स्वामी महाराज तुम्हाला स्वतःहून नोकरी आणून देणार नाही, तर तुम्हाला त्यासाठी मेहनत घेणं गरजेचं आहे. व्यवसायासाठी धडपड करणं गरजेचं आहे. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्ही जर आजारी असाल आणि तुम्ही आजारातून मुक्त व्हावे अशी जर तुम्ही प्रार्थना करत असाल तर सेवेसोबत तुम्हाला औषध पाणी घेणं देखील तितकंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहे. प्रॅक्टिकली थोडासा विचार करायचा आहे आणि मग इच्छा मनात ठेवून हा छोटासा उपाय करायचा आहे. पण जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टी करूनही तुम्हाला जर फळ मिळत नसेल तर मग तुमचे जे काही मागच्या जन्मीचे वाईट कर्म असतात किंवा आपल्याकडून बऱ्याचशा चुका होत असतात, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी मिळत नाही आणि त्या मिळण्यासाठी हे जे काही उपाय आहे ते तुम्हाला मदत करत असतात. आता हे इथपर्यंत सगळं काही तुम्हाला समजलं असेल तर उपाय कसा करायचा हे सांगते. हा उपाय जो आहे तो शक्यतो घरातील महिलेने करावा, पुरुषांनी करायला देखील हरकत नाही. पण मग पुरुषांना जर वेळ नसेल तर मग पत्नीने किंवा मुलांसाठी आईने हा उपाय केला, भावासाठी बहिणीने हा उपाय केला तरीही चालणार आहे. आणि जर पुरुषांची स्वतःची इच्छा असेल स्वतःच्या हाताने करावं तर नक्कीच तेही करू शकतात. आता उपाय कसा करायचा तर तुम्हाला ह्या उपायासाठी फक्त एक 5 रुपयाची सुपारी लागणार आहे. 5 ते 10 रुपयाला तुम्हाला एक मोठीशी थोडीशी मोठ्या आकाराची सुपारी लागणार आहे. ती सहज कुठेही तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात मिळू शकेल. आता ती सुपारी आणल्यानंतर तुम्हाला 2 विड्याची पानं लागणार आहेत, तेही सहज उपलब्ध होतात. कारण विड्याचं पान म्हटलं तर प्रत्येक पूजेमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. सुपारीला देखील तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ह्या दोनच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आता करायचं काय, गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच हा उपाय करायला घ्यायचा, किंवा मग तुम्हाला नसेल सकाळी वेळ तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. पण सकाळची जी वेळ असते ती थोडीशी पवित्र मानली जाते, म्हणून तुम्ही सकाळी सकाळी हा उपाय करून घ्या. आता देवाची जी काही तुम्हाला पूजा करायची असेल, स्वामींचा अभिषेक असेल तो करून घ्यायचा आहे. सगळं काही झाल्यानंतर एक रिकामी प्लेट घ्यायची आहे. त्या रिकाम्या प्लेटमध्ये ही सुपारी ठेवायची. त्या सुपारीला आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा. अभिषेक घालण्यासाठी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं उच्चारण करू शकतात, श्री स्वामी समर्थ याचंही उच्चारण करू शकतात आणि पंचामृताने त्या सुपारीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा पाण्याने ती सुपारी स्वच्छ करून घ्यायची आहे. एका सुक्या कपड्याने ती पुसून घ्यायची आहे, म्हणजे कोरडी करून घ्यायची आहे. हे करून झाल्यानंतर काय करायचं, देवघरामध्ये जिथे जागा मिळेल तिथे तुम्हाला 2 विड्याची पानं ठेवायची आहे. जे देठ आहे ते देवाकडे करायचं आणि मूळचा भाग आपल्याकडे करायचा. एकावर एक 2 ती नागिलीची पानं ठेवायची. पानं ठेवल्यानंतर त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. 1 रुपयाचं नाणं ठेवल्यानंतर ही जी सुपारी आहे ती सुपारी ठेवायची. आता ह्या सुपारीला आपण अभिषेक घातलेला आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर त्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे. अष्टगंध असेल, चंदन असेल तर ते लावायचं आहे. अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे. ते झाल्यानंतर दुधाचा किंवा मग एखादा गोडाचा पदार्थ असेल तर त्याचा नैवेद्य तुम्हाला या सुपारीला दाखवायचा आहे.
आता या सुपारीची जी काही पूजा आहे ती तुम्ही केलेली आहे, पण नेमकं तुम्ही कशासाठी हे करत आहात हे सांगणं देखील महत्त्वाचं आहे. तर स्वामींसमोर आपल्याला बोलायचं आहे की मी अशा अशा कामासाठी या सुपारीची स्थापना देवघरामध्ये करत आहे आणि ती माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करते. असं करून झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप त्या ठिकाणी करायची आहे. आणि असं करून झाल्यानंतर ही जी सुपारी आहे ती साधारणतः 8 दिवस तुम्हाला देवघरामध्येच ठेवायची आहे किंवा जर देवघरामध्ये जागे अभावी तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर ती तुम्ही काढून घेऊ शकता दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळच्या वेळेस काढून घेऊ शकतात. एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून ती तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी जरी ठेवलं तरीही चालणार आहे, पण जर देव्हाऱ्यात जागा असेल तर तशीच तुम्ही ती ठेवा. ती जी विड्याची पानं आहे ती तुम्ही दररोज बदलू शकता. सुपारी उचलली तर हरकत नाही. विड्याची पानं तुम्ही दररोज शक्य असेल तर दररोज बदला. नंतर जर तुम्ही विड्याची पानं नाही ठेवली, फक्त 1 रुपयाच्या नाण्यावरती सुपारी ठेवली तरीही चालणार आहे, असं देखील तुम्ही करू शकता. आता ही सुपारी तुम्ही 8 दिवस देवघरामध्ये ठेवलेली आहे आणि 8 दिवसांनी म्हणजे पुढच्या गुरुवारी तुम्हाला ही सुपारी पुन्हा अशाच पद्धतीने पूजा करून उचलून घ्यायची आहे आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ती तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी घेऊन जायची आहे. तिथे एखाद्या ईशान्य कोपऱ्यामध्ये वगैरे तुम्ही ती बांधून ठेवू शकतात किंवा ही सुपारी तुमच्या जवळ बाळगली तरीही चालणार आहे. जसं तुम्हाला सोयीचं वाटणार आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त ज्यांना 8 दिवस देवघरात ती सुपारी ठेवणं शक्य होणार नाही, आता सुपारीला थोडीशी जागा लागणार आहे, पण तरीही जर शक्य झालं नाही तर मग लगेचच तुम्ही ती उचलून अशाच पद्धतीने करू शकतात. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर ही सुपारी किती दिवस ठेवायची, तर तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ती जवळ बाळगायची आहे. स्वामींच्या कृपेने महिनाभरातच तुमची इच्छा पूर्ण हो एवढीच मी त्यांच्याकडे प्रार्थना करते. पण नंतर इच्छा पूर्ण झाल्यावर त्या सुपारीचं करायचं काय, तर ही जी सुपारी आहे ती तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. अशा पद्धतीने सुपारीचा गुरुवारच्या दिवशी छोटासा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावीरित्या हा उपाय काम करत असतो. फक्त सुरुवातीला जसं सांगितलं तसं पुन्हा एकदा सांगते की फक्त उपाय आणि सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडत नाही, तर त्यासाठी आपले स्वतःचे प्रामाणिक कष्ट देखील तितकेच गरजेचे असतात. त्यामुळे स्वतःचे प्रामाणिकपणे कष्ट करणं गरजेचं आहे. मुख्य म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आता ही जी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची जी माळ तुम्हाला सांगितलेली आहे ती पहिल्या दिवशी तर जपायचीच आहे, पण तिथून पुढे दररोज न चुकता इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला जपायची आहे. आता या सेवेमध्ये तुम्हाला सातत्य ठेवणं देखील गरजेचं आहे. फक्त मासिक धर्म आला, सुतक आलं तर मग तुम्ही ते दिवस स्किप करू शकतात, पण या व्यतिरिक्त माळ जप करायला तुम्हाला फक्त 10 मिनिट लागणार आहे. तेवढा वेळ मात्र तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही काढू शकतात आणि सेवा करू शकतात. तर तुम्हाला हा उपाय समजला असेल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.